नमस्कार, मी अमर गालफडे आमच्या ह्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. देशभरामध्ये निवडणुकांचे वारे वाहू लागलेत. सर्वत्र निवडणुकांचा प्रचार आणि प्रसार सुरू आहे. उमेदवार धावपळ करत असून मतदारांना कशा प्रकारे ते आकर्षित करू शकतात हा सुद्धा विषय सध्या सर्व देशभरामध्ये गाजत आहे. परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये तब्बल 17 उमेदवार आज निवडणूक रिंगणामध्ये मैदानात उतरलेले आहेत. त्यापैकीच एक असलेले हरिश्चंद्र दत्तू पाटील संघर्ष सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत हरिश्चंद्र दत्तू पाटील साहेब आहेत, त्यांच्याकडून आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. सर, आमच्या ह्या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. सर, आमच्या प्रेक्षकांना आपला अल्पसा परिचय करून द्या सर.
मी परभणीच्या लोकसभा मतदार बंधू भगिनींना माझा भावपूर्ण नमस्कार. मी हरिश्चंद्र दत्तू पाटील, संघर्ष सेना या पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष, ठाणे या जिल्ह्यातून बुर्दुल या छोट्याशा गावी माझा जन्म झाला. एक सामान्य कुटुंबात जन्म झाल्यामुळे सामान्य माणसाच्यासाठी मी एक काम करेन अशी मी एक प्रकारे शपथ घेतलेला हा मी माणूस आहे.
आमचा पुढचा प्रश्न असा आहे की आपण जसं सांगितलं की आपण संघर्ष सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आहात, संस्थापक अध्यक्ष आहात, तुम्ही संघर्ष सेना स्थापन केली आहे. संघर्ष सेना नेमकं कशा प्रकारे काम करते, काय काम करते आणि ही संघर्ष सेना आपण स्थापना करण्याच्या पाठीमागचा नेमका आपला उद्देश काय होता हे आमच्या प्रेक्षकांना जरा समजून सांगा सर.
संघर्ष सेना एक नोंदणीकृत पक्ष आहे. या पक्षाच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाला न्याय मिळण्यासाठी ह्या पक्षाची माझी रचना झालेली आहे आणि या माध्यमातून मी सर्व तरुणांना, आपल्या या महाराष्ट्राच्या आणि या देशाच्या तरुणांना नवीन पद्धतीने एक जगता यायला पाहिजे, त्यांची आशा वाढवायला पाहिजे, त्यांचं सामर्थ्य वाढलं पाहिजे आणि जनतेचे प्रश्न सुटून जनता सुखी समाधानाने व्हायला पाहिजे या उद्देशाने या संघर्ष सेनेची रचना करून सामाजिक दृष्टीने प्रेरित होऊन तरुणांनी राजकारणात आलं पाहिजे. आणि म्हणून मी सर्व महाराष्ट्रातल्या आणि या देशातल्या तरुणांना मी सांगतोय की आपण राजकारणात आल्याशिवाय, आपण आपली स्वतःचं काम आपण पूर्ण केल्याशिवाय, स्वतः कामाला लागल्याशिवाय कोणताही काम आपली समस्या सुटणार नाही. या दृष्टिकोनातून या संघर्ष सेनेची मी रचना केलेली आहे आणि या माध्यमातून मी तरुणांना महाराष्ट्रात अनेक शाखा मी उपलब्ध झालेल्या आहेत.
सांगितलं की आपण संस्थापक अध्यक्ष आहात संघर्ष सेनेचे आणि ह्या माध्यमातून आपण महाराष्ट्रभर चांगल्या प्रकारे काम करता आणि नवीन तरुण पिढी जे युवक आहेत हे राजकारणात आले पाहिजेत आणि त्यांना राजाश्रय भेटला पाहिजे. ह्या माध्यमातून ते सक्षम होऊ शकतील, आपापल्या भागाचा विकास करू शकतील, सर्वसामान्य लोकांचं काम करू शकतील, असं आपण आता आम्हाला आमच्या प्रेक्षकांना सांगितलेलं आहे. सर, आमचा पुढचा प्रश्न जो आपल्यासाठी आहे की आपण आता उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, मग आपण परभणीच का निवडली? आपण तर महाराष्ट्रभर कार्य करता, मग परभणी निवडण्याचं पाठीमागचं कारण काय होतं?
चांगला प्रश्न आहे तुमचा. परभणी लोकसभा निवडण्याचं कारण एवढंच होतं की महाराष्ट्रामध्ये संघर्ष सेनेच्या माध्यमातून काम करताना काही जिल्हे मी पकडले आणि त्या जिल्ह्यात काही जिल्ह्यापैकी हे परभणी जिल्हा एक नाव माझ्या नजरेसमोर आलं आणि त्याच्यात येण्याचं मुख्य कारण असं आहे की परभणी शहराला जो नाव आहे हा दर्जा हा ब्रिटिश जमान्याच्या पुढचा आहे, इतिहास आहे गावाला.
नजरेसमोर होतं. बर.
जसं ठाणा मुंबईपासून लागत असलेला ठाणे आणि परभणी हा परभणी मुंबईपासून जवळच आहे आणि आम्ही ठाण्याच्या बाजूने आम्ही बघतो तर ठाण्याचा जो ज्या पद्धतीने विकास झाला तो विकास परभणीचा विकास झालेला दिसला नाही.
बर.
आणि मी एक चांगल्या इंडस्ट्रीमध्ये राहणारा माणूस असल्यामुळे त्या प्रत्येक इंडस्ट्रीमध्ये परभणीचा तरुण आज प्रत्येक कंपनीमध्ये अनेक संख्येने तिथे काम करतो. आम्ही ज्यावेळेला एखाद्या नाक्यावर जातो त्यावेळेला नाका कामगार सुद्धा परभणीचे लोक मला पाहायला मिळाले.
बर.
माझ्या ती गोष्ट लक्षात आली की आपण काय केलं पाहिजे आणि म्हणून एक गोष्ट अशी माझ्या मनापासून ठरवलं की विकास नसल्यामुळे ह्या लोकांना बाहेर यावं लागतं आणि इंडस्ट्री नसल्यामुळे बाहेर यावं लागतं. आणि म्हणून माझ्या लक्षात आलं की हे काम दुसरा कोणी करणार नाही, हे काम करायचं जर असेल तर मी माझ्या कार्यकर्त्यांच्या समेत परभणीमध्ये गेली 5 वर्षे इथे सातत्याने या परभणी मतदारसंघाचा अभ्यास करून की इथे विकास कामं कोणती आहेत म्हणून ज्या मार्गाने मला मिळेल त्या मार्गाने मी आलेला आहे आणि भौगोलिक परिस्थिती पाहिली. या परभणी शहरामध्ये हे एवढं सुंदर शहर आहे, सुंदर भूमी आहे की कालीभोर जमीन मला पाहायला मिळाली. गोदावरी सारखी माय मला तिथे पाहायला मिळाली की भरभरून वाहते.
बरं.
अनेक इथे जो मराठवाडा विद्यालय एक नामांकित ज्याला मराठवाडा विद्यापीठ आहे असा तिथे सर्व असताना या भागाचा विकास का होत नाही हे माझ्या लक्षात आलं आणि मी ठरवलं की कार्यकर्त्यांशी चर्चा आलो आणि मी खरं त्यांना उमेदवार देण्यासाठी आलो होतो, परंतु लोकांच्या जनतेच्या प्रतिक्रिया आल्या की कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया आल्या, जनतेच्या प्रतिक्रियेतून सांगितलं की तुम्ही स्वतः ही निवडणूक लढवावी.
विद्यापीठ आहे. प्रतिक्रिया आल्या का तुम्हाला काही?
आणि मी सुद्धा त्या गोष्टीला की आपलं काम दुसरा कोणी कोणाच्या ज्यांच्या आम्ही भरोशावर आतापर्यंत जे थांबले होतो ते लोक काम करतील असं मला काही वाटत नाही. आणि म्हणून अनेक वर्षाचा इतिहास मी पाहिला की अनेक इथे लोक अनेक वर्ष निवडून ज्या ज्या लोकांना आम्ही देतो, परंतु त्यांनी परभणीचा विकास केला नसल्यामुळे मी ठरवलं की आपण स्वतः ही निवडणूक लढवावी आणि म्हणून मी आज ही निवडणुकीच्या समोर गेलेला आहे.
राजकारणातून समाजसेवा करायची का वाटली, किंवा मग समाजसेवा करत असताना राजकारणाच्या माध्यमातूनच आपण सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचू शकतो, विकास करू शकतो, असं का वाटलं नेमकं तुम्हाला? काय प्रतिक्रिया आहे आमच्या प्रेक्षकांना सांगा सर.
काय तुमचा प्रश्न अतिशय सुंदर प्रश्न आहे की आपण प्रत्येकाने जर विचार केला तर आपण सर्व सामाजिक लोक आहोत, परंतु सामाजिक आपण राहून सगळे जनतेचे प्रश्न सुटत नसतात. एखाद्या गोष्टीला जर फुलाचा मारा जर सहन होत नसेल तर आपल्या हातात चाबूक असायलाच पाहिजे. आणि म्हणून राजकारणाशिवाय सत्तेत गेल्याशिवाय कुठलाही काम आपल्याला पुढे करता येत नाही. आणि म्हणून राजकारण हा सर्व जीवनाचा अविभाज्य भाग आहे असं माझं मत आहे. आणि राजकारणाशिवाय आपल्याला पुढे जनतेचं कोणतंच काम आपल्याला करता येत नाही, म्हणून राजकारण हे त्याच्या पाठीशी असलं पाहिजे.
सर, आपण परभणी निवडलीत आणि आपण असं सांगितलं की समाजसेवा करूनच राजकारण करायचे किंवा राजकारणामध्ये एखाद्या सक्षम पदावर असल्याशिवाय आपल्या सर्वसामान्य जनतेचं काम करता येत नाही, हे तर आम्हाला समजलं सर. तर आता सर आमचा प्रश्न असा आहे, आमचे प्रेक्षक असं जाणून घेऊ इच्छितात की आपल्याकडे नेमके असे कोणते महत्त्वाचे मुद्दे आहेत की ते मुद्दे घेऊन आपण सर्वसामान्य जनतेच्या समोर ते जाणार आहात, त्यांना फेस करणार आहात आणि त्यांचे प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह करणार आहात, असे कोणते प्रश्न आहेत सर ते आमच्या प्रेक्षकांना सांगा.
काय माहिती का, आजच्या या तारखेला जर आपण या परभणी शहराचा आणि या संपूर्ण जिल्ह्याचा आपण अभ्यास केला तर परभणीतली जनता एवढी हैराण झालेली आहे, बेजार झालेली आहे जनता, की संपूर्ण जनता आज म्हणजे हताश झालेली आहे. आणि या गोष्टीचा आपण विचार करत बसलो तरीही इथे रोजगार उपलब्ध नसणे हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे.
बरं सर.
आणि प्रत्येक स्त्री पुरुषाचे जे आर्थिक प्रश्न फार डबघाईला आलेले आहेत आणि त्यामुळे इथे असणारी जी औद्योगिक आपली वसाहत आहे ही सुद्धा मी जाऊन पाहिलेली आहे आणि त्या बंद पडलेल्या अवस्थेमध्ये आहे. बरेचशा सूतगिरण्या सुद्धा तिथे बंद झालेल्या मला पाहायला मिळाल्या. आता हे सर्व बंद झाल्यानंतर रोजगार नसल्यामुळे इथला जो तरुण वर्ग हा बाहेर निघून जातो, आपल्या आईवडिलांना सोडून जातो.
आणि म्हणून मला असं वाटलेलं आहे की आपण इथे काहीतरी बदल घडवू, कारण औद्योगिकचा प्रश्न तर आहेच, परंतु सिंचनाचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे.
बरोबर. हां.
इथल्या गोदावरीचं पाणी आज नांदेडसारख्या भागाला वाहून नेतो, त्याच्यावर कोणी लक्ष देत नाही. त्यामुळे शेतकऱ्याच्या जमिनीला सुद्धा पाणी उपलब्ध होण्याची चान्सेस आहेत, पण आपण ते प्रॉपर चॅनलवर काम न झाल्यामुळे करत नाहीत.
हां.
आणि म्हणून ह्या सर्व मुद्दे आपण लक्षात घेतलं तर आज या शहरामध्ये 3.5 लाख जनता मला असं वाटतं या शहरामध्ये आहे.
हो.
आणि एवढं असताना सुद्धा इथली माणसं मुंबईला आपल्याला हॉस्पिटलमध्ये न्यावी लागतात. असंख्य लोकांना इथे जाता जाताना प्राण गमवावा लागतो. इथे एखादं मेडिकल कॉलेज असायला पाहिजे आणि त्या सर्वयुक्त मेडिकल असला पाहिजे, असा माझा हा मानस आहे. अनेक रेल्वे स्टेशनच्या बाजूला मी फिरलो, चार चार इथे आपल्या परभणीमध्ये फाटक आहेत. त्या चारही फाटकमध्ये अनेक लोकांना, वृद्ध लोकांना, शाळेतल्या मुलांना या बाजू त्या बाजूला उभं राहावं लागतं. आजारी असलेल्या माणसांचे किती लोकांचे प्राण इथे गेलेले आहेत.
बरोबर आहे.
या सर्व समस्या इथे आज आपण जरा स्थानिक लोकांना या करणं गरजेचं आहे.
हो.
आणि हे करणार कोण हा ज्यावेळेला माझ्याकडे प्रश्न आला आणि म्हणून मला असं वाटलं की जर मला मौका जर मिळाला तर मी सातत्याने प्रयत्न करून या परभणी शहराचा विकास करून या नवीन इंडस्ट्रीचा उद्योगधंदा उपस्थित करून सर्व मुंबईमध्ये गेलेले जे लोक तरुण आहेत त्यांना पुन्हा मायदेशी मायघरी आपण परत परभणीमध्ये येतील आणि आपल्या आईवडिलांच्या बरोबर राहून त्यांनी शेती किंवा सुखी समाधानी राहतील, हा माझा मानस आहे. म्हणून मी या विकासाचं काम मी हातात घेणार आहे या परभणीचा, आणि मला संधी मिळाली तर मी नक्कीच करेन.
महिला सक्षमीकरणाचा मुद्दा जो आहे सध्या अत्यंत ज्वलंत मुद्दा आहे. आपण TV channels किंवा पेपर्स बघत असतो, तर ते तिथे बघत असताना आपण महिलांवरती अन्याय, अत्याचार, लैंगिक छळ, रोड रोमियोंकडून त्रास ना जर सक्षम केलं तर ह्या गोष्टी टाळू शकतात का?
बरोबर.
नेमकी आपली काय प्रतिक्रिया आहे यावरती सर?
फार सुंदर प्रश्न तुम्ही मला विचारलेला आहे. खरं म्हटलं तर या आपल्या भारत देशामध्ये, महाराष्ट्रात किंवा भारत देशामध्ये 50% आरक्षण हे महिलांना दिलेलं आहे. परंतु 50% जरी आरक्षण दिलेलं आहे तरी सुद्धा 50% आरक्षणाचा लाभ मात्र महिलांना मिळत नाही. आणि त्यामुळे महिलांना सक्षमीकरण करणं फार गरजेचं आहे.
आणि म्हणून माझ्या जे योजलेल्या काही गोष्टी आहेत की महिलांवर अत्याचार होतो, अन्याय होतो, बरेचसे असे रँगिंगचे अत्याचार होते, त्यांच्याकडे नीट आपण काळजीपूर्वक पाहून जर महिलांना जर सक्षमीकरण केलं आणि सबलीकरण केलं तर त्याच्यातून त्या महिलांना लाभ होऊ शकतो.
बरं बरं
त्यासाठी महिलांना एक स्वतंत्र एक उद्योग किंवा त्यांना उद्योग करण्यासाठी प्रशिक्षण फ्री मोफत दिलं पाहिजे.
बर
त्यानंतर त्यांना पैशाची सुविधा व्हावी म्हणून स्वतंत्र एक बँक निर्माण केली पाहिजे आणि त्यांना बँकेतून कर्ज देऊन जर महिलांचा जर औद्योगिकरण जर सुरू केलं आणि व्यापार उद्योग सुरू केला तर आर्थिक प्रश्न सुटतील आणि त्याच्यातून महिला सक्षमीकरण होऊन त्यांना 50% आपल्या आरक्षण पद्धतीने आज जनतेच्या समोर येऊन त्या महिला बोलायला सुरुवात होतील असं मला वाटतं.
बर
आज महिलांचा आवाज पुढे कोणी येऊन देत नाही, त्यांना येण्यासाठी हाच एक मार्ग की त्यांना सक्षमीकरण आर्थिक प्रबल केल्याशिवाय महिला समोरून येऊन बोलणार नाही. आणि म्हणून माझा तो मानस आहे की महिलांना सुरक्षित करण्यासाठी जर मला जर इथे निवडणुकीत जर मौका मिळाला, संधी दिली तर मी आपल्या महिलांसाठी एक स्वतंत्र बँकची व्यवस्था इथे करणारचा मी मानस ठरवले.
पुढचा आणि शेवटचा प्रश्न आपल्यासाठी असा आहे की आपण परभणी लोकसभा मतदारसंघामधून आता निवडणूकच्या मैदानात उतरलेला, ताकदीनिशी उतरलेला आहात, तर मग जनतेला आपण काय आवाहन करणार आहात, आमच्या प्रेक्षकांना सांगा.
आज मी जनतेला एवढंच आवाहन करेल, चंद्र दत्तू पाटील, मी शेतकरी कुटुंबातला एक मुलगा आहे. नक्कीच या जनतेने माझा विचार करावा, विकास काय आहे ते मी करून दाखवेन आणि म्हणून मला आपल्या मदतीची गरज आहे, आपण मला सहकार्य करावं एवढंच मी आज आपल्याला नम्रपणे आवाहन करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
हे होते हरिश्चंद्र दत्तू पाटील, संघर्ष सेनेचे संस्थापक अध्यक्ष. अख्ख्या महाराष्ट्रभर त्यांच्या कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत आणि त्यांचं कशा प्रकारे काम चालतं आणि संघर्ष सेना नेमकं कशामुळं त्यांनी स्थापन केली हे त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. विकासाचे मुद्दे घेऊन ते जनतेपर्यंत जाणार आहेत. मेट्रो सिटीजमध्ये राहिल्यामुळं, तिकडं उच्च शिक्षण घेतल्यामुळं त्यांना सर्वसामान्य माणसाच्या अडीअडचणींची माहिती आहे आणि त्यामुळं ते परभणीमध्ये येऊन चांगल्या प्रकारे विकास करण्याचा मानस त्यांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून बोलून दाखवण्यात आलेला आहे. एकूण 17 उमेदवार आहेत आणि 17 उमेदवारांचं आता प्रचार आणि प्रसार सुरू झालेला आहे. कोण बाजी मारणार येणारा काळच ठरवणार आहे.